Marathi matrabhasha चॅनलवर आपले स्वागत. आज आपण लोकमान्य टिळक यांच्या जयंतीनिमित्त खूप सोपे व सुंदर असे भाषण बघणार आहोत आणि तेही फक्त 10 ओळीमध्ये. लोकमान्य टिळक. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव पूनम आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी झाला. लोकमान्य टिळक महाराष्ट्रात रत्नागिरी जिल्ह्यात चिखली या गावी जन्मले. तसेच त्यांचे बालपण देखील येथेच गेले. यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे आहे. ते शिवाजी महाराजांना आपले आदर्श मानत. लोकमान्य टिळक हे एक स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, संपादक आणि लेखक होते. त्यांनी भारतीयांमध्ये स्वराज्याची संकल्पना रुजवली. तसेच केसरी आणि मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. टिळक यांनी शिक्षण आणि सामाजिक सुधारणांवरही भर दिला. टिळक यांच्या धैर्य, देशभक्ती आणि अदम्य इच्छाशक्तीने आजही आपल्याला प्रेरणा मिळते. 1 ऑगस्ट 1920 रोजी लोकमान्य टिळक यांचे निधन झाले. क्रांतिकारी विचाराचे लोकमान्य टिळक आजही आपल्याला सर्वांसाठी प्रेरणास्थान आहेत. अशा या महान क्रांतिकारी, देशभक्त, समाज सुधारक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना माझे कोटी कोटी नमन. जय हिंद, जय महाराष्ट्र. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.